Swati Lokhande, News18 Lokmat, Mumbai.
यानंतर एक ब्रेकिंग न्यूज हाती येते Nagpur मधनं. Nagpur मध्ये गृहमंत्री Anil Deshmukh ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत. त्यांच्याबरोबर बर्न स्पेशलिस्ट डॉक्टर केसवानी देखील आहेत. हिंगणघाट इथल्या पीडित प्राध्यापिकेची ते थोड्याच वेळात भेट घेतील. डॉक्टर केसवानी तिची तपासणी करतील, काय नेमकी तिची स्थिती आहे, आतापर्यंत झालेले उपचार, यापुढे जाऊन आता काय करायला हवं याबद्दलची सगळी माहिती ते घेतील आणि डॉक्टरांना तिथल्या मार्गदर्शन देखील ते करणार आहेत. आणि या सगळ्या घडलेल्या घडामोडींबद्दल माहिती देण्याकरता गृहमंत्री Anil Deshmukh थोड्याच वेळात पत्रकार परिषद देखील घेत आहेत, ही देखील माहिती आपल्याला मिळते. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्याबरोबर आहेत. संजय, गृहमंत्री Anil Deshmukh डॉक्टर केसवानी यांच्याबरोबर ऑरेंज सिटी हॉस्पिटलला पोहोचलेत, तिथे ते पोहोचलेत, काय घडामोडी नेमक्या घडतात काही कळू शकलंय का?
निश्चितच नुकतेच जी घटना घडलेली आहे, हिंगणघाट येथे जी घटना घडलेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी, त्या प्राध्यापिकेवर, ज्या प्राध्यापिकेला जाळण्यात आले प्रेमातून, त्या प्राध्यापिकेला Nagpur च्या ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहे. Maharashtra शासनाने आपल्याला माहित आहे की अशी घोषणा केली होती गृहमंत्र्यांनी की त्या पीडित महिलेला सर्वतोपरी मदत करण्यात येईल आणि त्याचं आश्वासन पाळत राज्याचे गृहमंत्री Anil Deshmukh हे सध्या नुकतेच ऑरेंज सिटी हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहे आणि त्यांच्यासोबत मुंबईचे तज्ज्ञ जे केसवानी, डॉक्टर केसवानी आहेत, जे बर्न स्पेशलिस्ट आहेत, ते सुद्धा यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आता सध्या हॉस्पिटलमध्ये ICU वॉर्डमध्ये या प्राध्यापक महिलेची चौकशी करण्यासाठी, पाहणी करण्यासाठी गेलेले आहे. त्यानंतर इथल्या डॉक्टरांना ते मार्गदर्शन करणार आहेत आणि थोड्याच वेळानंतर डॉक्टर केसवानी आणि राज्याचे गृहमंत्री Anil Deshmukh हे दोघेही कदाचित पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. पण सध्या मात्र या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री जे आहेत Anil Deshmukh सध्या पीडित महिलेची भेट घेण्यासाठी आणि डॉक्टरांसोबत चर्चा करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहेत.
धन्यवाद धन्यवाद संजय या सगळ्या माहितीबद्दल. पहिली गोष्ट तर एक तर त्या पीडितेसाठी म्हणून खास गृहमंत्री Anil Deshmukh burn specialist doctor Keswani यांना